एच एस सी बोर्ड परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. बाळासाहेब गुरव बापू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कवठे महांकाळ येथे एच एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. शैक्षणिक वर्ष मार्च दोन हजार चोवीसमधील एच एस सी बोर्ड परीक्षेचा ज्युनियर कॉलेजचा एकूण निला निकाल शहाण्णव पॉईंट बत्तीस टक्के आहे. यामध्ये कला शाखेचा नव्वद पॉईंट बहात्तर टक्के, विज्ञान शाखेचा अठ्ठ्याण्णव पॉईंट चोवीस टक्के तर बँकिंग शाखेचा शंभर टक्के अशी उज्ज्वल निकालाची परंपरा विद्यार्थ्यांनी कायम राखली आहे. कला शाखेतील मुलींमध्ये प्रथम क्रमांक निर्मला दत्तात्रय दोडमिसे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक नम्रता रावसाहेब शेजाळ चौऱ्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक दीक्षा आप्पासो माने त्र्याहत्तर पॉईंट सतरा टक्के. तर मुलांमध्ये प्रथम क्रमांक राहुल महावीर वाघमारे एकोणऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक विकास विजय लोखंडे चौसष्ट पॉईंट पन्नास टक्के, तृतीय क्रमांक धीरज विठ्ठल खोत चोपन्न पॉईंट सदुसष्ट टक्के. तसेच विज्ञान शाखेत प्रथम क्रमांक सोहम उमेश चव्हाण शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक सिद्धिका सिद्धू गिरडे ऐंशी पॉईंट पन्नास टक्के, तृतीय क्रमांक कुमार पायल आणि भानुदास आवळेकर एकोणऐंशी पॉईंट सतरा टक्के व बँकिंग शाखे शाखेत प्रथम क्रमांक श्रद्धा रवींद्र शिंदे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, अक्षता संजीवनी पाटे पाटोळे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक सानिका शामराव सातपुते त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, वर्षा संतोष शिंदे त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, हर्षाली राजेंद्र सकपाळ त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, तृतीय क्रमांक प्रियांका कुबेर बंडगर त्र्याहत्तर टक्के. या सत्कार सोहळ्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब गुरव बापू, सचिव वैभव गुरव, संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष जाधव, सीईओ शामराव माने सर, बाळासाहेब गुरव बापू स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष मानसिंग दळवी, मुख्याध्यापक चंद्रकांत घाटे सर, पर्यवेक्षक अरविंद माने, ज्युनियर विभाग प्रमुख संजय पाटील, हनुमंतराव बेंडे पाटील, गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. प्राध्यापक एन टी खोत यांनी ज्युनियर कॉलेजच्या एच एस सी बोर्ड निकालाचा चढता आलेख मांडला. तदनंतर ज्युनियर विभाग प्रमुख श्री एस डी पाटील यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. सीईओ शामराव माने सर यांनी या यशात विद्यार्थी, पालक, शिक्षण व संस्था यांचे योगदान स्पष्ट केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब गुरव बापू यांनी शिक्षणासोबत संस्काराचे महत्त्व सांगितले व भावी वाटचालीस सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सी बी घाटे सर यांनी केले. सूत्रसंचलन जी बी खोत यांनी केले. पर्यवेक्षक ए एल माने यांनी आभार मानले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.